नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी अनुदानाचे शासन निर्णय आलेले आहेत. म्हणजे यापुढं जे काय आता रब्बीची पेरणी करायची त्यासाठी खतं, बी बियाणं या गोष्टी लागणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे. अशा शेतकऱ्यांना ही हेक्टरी 10,000 रुपयाची मदत शासनानं जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील जवळपास जिल्ह्यांचे शासन निर्णय सुद्धा आलेले आहेत, ते आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही बघितले नसतील तर ते सुद्धा बघू शकता. मात्र यामध्ये महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे की हे रब्बी अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टीची जी काही नुकसान भरपाई आहे तिचे सुद्धा शासन निर्णय या अगोदरच आलेले आहेत. त्याबद्दलची वाटप सुद्धा बऱ्याच जिल्ह्यामध्ये चालू आहे. काही शेतकऱ्यांना आली असेल, काही शेतकऱ्यांना आली नसेल. आता तुम्हाला आली का नाही नक्कीच कमेंट करा. मात्र आता हे जे काही रब्बीचं अनुदान येणार आहे तर हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल असं बरेच शेतकरी हे कमेंट करून विचारत आहेत. तर एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये जे काही खरीपाचं नुकसान झालेलं आहे, आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आहेत आणि त्यासाठी शासनानं मदत सुद्धा जाहीर केली आहे. आता काही शेतकऱ्यांच्या ही खात्यात मदत आली, मग काही शेतकऱ्याला वाटतं की बा त्या शेतकऱ्याला आली मग मला येणार का नाही? तर त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, हे जे काही नुकसान झालेलं आहे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा या महिन्यामध्ये झाले. आता त्यामध्ये जसं जसे पंचनामे झाले तसं तसं तशी माहिती ती शासनाकडे गेलेली आहे आणि त्यानुसार हे इतके शासन निर्णय निघलेले आहेत की ते तुम्ही बरेच शासन निर्णय आपले सर्वच्या सर्व शासन निर्णय आपण या चॅनलवर टाकलेले आहेत. आता त्यामध्ये तुम्ही जर बघितले नसेल तर ते सुद्धा बघू शकता. मात्र यामध्ये ही टप्प्याटप्प्यानं काही शेतकऱ्यांना आता आली, काही शेतकऱ्यांना 8 दिवसांनी येईल, काही शेतकऱ्यांना 15 दिवसांनी येईल. मात्र ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. आता त्यामध्ये महत्त्वाची पुन्हा एक गोष्ट अशी आहे की डायरेक्ट कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात येणार, तर ज्या शेतकऱ्यांचा डिजिटल फार्मर ID असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही मदत डायरेक्ट येणार आहे आणि आलीही असेल. मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांनी अद्यापही फार्मर डिजिटल ID काढलेला नाही, मात्र त्यांना फार्मर डिजिटल ID काढावाच लागणार आहे. कारण कोणतीही शासनाची योजना घ्यायची असेल, तुम्हाला पीक विमा भरायचा असेल, तुम्हाला महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला पोकरा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर महा डिजिटल फार्मर ID हा कंपल्सरी केलेला आहे. त्यामुळे ज्यांनी काढला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे. मग आता ही जी काही अतिवृष्टीची मदत आहे तर त्या शेतकऱ्यांना कशी मिळणार?
तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या तलाठ्याशी संपर्क करायचा. त्या तलाठ्याकडे विशिष्ट क्रमांक आहे, तो विशिष्ट क्रमांक घेऊन आपल्याला महाई सेवा केंद्रावर, आपले सरकार सेवा केंद्रावर ज्यावेळेस eKYC केली जाईल त्याच वेळेस त्या शेतकऱ्यांच्या खात्यात ही अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. आता प्रश्न राहिला रब्बी अनुदानाचा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आलेली असेल किंवा पुढे येईल त्याच शेतकऱ्यांना त्यापुढे हे रब्बीचं अनुदान सुद्धा मिळणार आहे. मात्र किती मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, जसं तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये जेवढं क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे त्याच प्रमाणात हेक्टरी 10,000 रुपये, मग त्यामध्ये तुमचं किती टक्के नुकसान झालंय त्या प्रमाणात हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे हे रब्बी हंगाम अनुदान सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला विशिष्ट क्रमांक घेऊन eKYC करणं बंधनकारक आहे. मग बाकी जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे फार्मर डिजिटल ID आहे तर त्यांना eKYC ची गरज नाही, त्यांच्या खात्यात आपोआप हे रब्बीचं अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाई ही सगळी मिळणार आहे. अशी ही माहिती होती. आता तुम्हाला अनुदान मिळालं का नाही नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.